Are you pregnant or planning to get conceived? गर्भसंस्कारांबद्दल खूप ऐकलंय, पण काय करावं आणि काय नाही करावं याचा जर तुम्हाला गोंधळ होत असेल तर निश्चित this video is for you. संस्कार या शब्दाचा अर्थ असा सांगितला आहे की संस्कार ही गुणांतराधान, म्हणजे एखाद्या वस्तूच्या किंवा व्यक्तीच्या ठिकाणी असलेले गुण जर आपण बदलू शकत असू, अशा कोणत्याही प्रोसेस आपण जर केली तर त्याला संस्कार असं नाव दिले आहे. मग त्याचे अनेक प्रकार आणि पद्धती आहेत. Ayurveda मध्ये बाळ जन्माला यायच्या पूर्वी बीजसंस्कार, प्रेग्नन्सीमध्ये garbhsanskar, तसेच डिलिव्हरी झाल्यानंतर सुतिका परिचर्या, लहान मुलांची काळजी घेण्यासाठी बाल Ayurveda या सगळ्यांचा समावेश आहे. जर आपण बघितलं तर मातृत्व ही स्त्रीच्या आयुष्यातील एक सर्वात महत्त्वाची घटना आहे, पण त्याच्याचबद्दल अनेक शंका, प्रश्न ही मनात उद्भवलेली असतात आणि अशा वेळी काय करावे, काय करू नये. तसंच बदलती जीवनशैली, ज्याच्यामुळे स्ट्रेस्ड लाईफस्टाईल म्हणा किंवा इटिंग हॅबिट्स चेंज झाल्यामुळे किंवा वर्क पॅटर्न्स चेंज झाल्यामुळे जे काही स्ट्रेस आजकाल उत्पन्न होतोय, त्यामुळे mother and baby health is a point of concern. आणि म्हणून antenatal awareness and care centers, especially Ayurveda त जे काही चिकित्सा पद्धती आहे त्याच्यामध्ये ज्या कोणत्या गोष्टींचा समावेश आहे त्याचा अवलंब करणे हे निश्चितच उपयुक्त ठरते. जर जुन्या जीवनशैलीचा विचार केला तर घरात असलेली आजीची शिकवण, तसंच आत्या, काकू, ताई यांचे बाळंतपण नजरेत खाली असायचे, बाळंतपण बरेच पाहिलेली असायचे. आणि आता जर आपण पाहिलं तर बदललेला फॅमिली पॅटर्न, न्यूक्लिअर फॅमिली असल्यामुळे बाळाच्या संगोपनाचा भार फक्त आई वडिलांवर पडलेला दिसतो आणि चेंजिंग पॅटर्न जे काही लाईफस्टाईलमध्ये आपण बघतो त्या सगळ्यांमुळे निश्चितच काळजीचं वातावरण आहे. आणि म्हणून फिमेल्सनी प्रेग्नन्सीच्या आधीपासून जर Ayurveda मध्ये सांगितलेल्या काही गोष्टींचा अवलंब केला तर निश्चितच प्रेग्नन्सी ही खूप सुखकारक आणि चांगली होऊ शकते. त्याचबरोबर पॅरेंटिंग टिप्स किंवा बेबी केअर या सगळ्यांचा समावेश आपल्या लाईफस्टाईलमध्ये असला सुरुवातीपासूनच तर डिलिव्हरीनंतर अवघड जात नाही. आणि म्हणूनच विश्वानंद सेंटर पुणे आणि वैद्य जोशी Ayurveda ट्रीटमेंट सेंटर सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने anti Ayurveda antenatal awareness and care clinic आपण या ठिकाणी सुरू करत आहोत. त्यामध्ये बाळाच्या जन्माच्या आधी म्हणजे कन्सेप्शनपासून बीजसंस्कार, तसंच नॉर्मल डिलिव्हरीसाठी योगासनं, प्राणायाम, काही mindful activities, panchakarma for normal delivery आणि पोस्ट डिलिव्हरी पण बेबी केअर या सगळ्यांचा समावेश आपण करणार आहोत. In short, it is all about unveiling all the Ayurvedic methods which can help a mother for a good motherhood. अधिक माहितीसाठी विश्वानंद केंद्राला अवश्य व्हिजिट करा.